आसनावरती विराजमान असलेले सभापती, सर्वांच्या सुखदुःखामध्ये, अडीअडचणीमध्ये स्वतः पुढे येऊन जाणारे महिला आणि ॲडव्होकेट शरद जाधव, दोन्ही ॲडव्होकेट आणि गावात एक चांगली तालीम बांधा. आणि शिववारी आपण या आतमध्ये यायचं आहे. आपली गाडी पाहिली आणि शिवाजी महाराजांची आठवण आली. वा, ही संस्कृती परंपरा आहे. चला आतमध्ये आणि एक नंबरची कुस्ती. एकमेकाला भिडली दोघं. हॅलो, दोघेही महाराष्ट्रातले टॉप लेवलचे पहलवान आहेत आणि अशी टॉप लेवलची कुस्ती आज नायकाच्या वाडीच्या मैदानामध्ये. डाव्या पवित्र्यावर लढतो तो संतोष सुतार. डोक्याला डोकं भिडलंय, डोक्यातल्या विचारानं कुस्ती चालू झालेली आहे. एकेरी पटाची पकड आणि धुडकावून लावली ती संतोषनं. टाळ्या पाहिजे टाळ्या. हा, टाळ्यासाठी कंजूशी. एकेरी पटाची पकड घेतली आणि त्यातनं संतोष सुटला. टाळ्या वाजवा एकदा टाळ्या. तिच्या पाठीमागे शास्त्र आहे. हलगी आली, एकदा हलगी कात्र्या मारा. फिरून येऊ दे हलगी. शबास आहे. चंद्रकांत जाधव यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. सत्काराचा स्वीकार करायचा.
ग्रामस्थ आणि
आखरी लावण्याचा प्रयत्न. काही होऊ शकतं. डोळे मिटू नका, डोळे उघडे ठेवून कुस्ती पहा. महाराष्ट्रातली टॉप लेवलची कुस्ती आहे. की आपल्या घरात एक पलवान तर सगळे दूध विहिरीला घालायचं आणि काय पलवान आहे, काय मांडे आहेत आणि आमच्या पोराच्या पोराच्या मांड्या. आखरी लावण्याचा प्रयत्न धुडकावून लावलेला आहे श्रीपतीना. हो, कब्जा घेतो तो श्रीपती, त्यातून निघण्याचा प्रयत्न संतोषचा. आनंदराव मेजर, आपण या आतमध्ये यायचं आहे.
अंगातून घाम आलेला आहे, घामानं मातीचा चिखल झालेला, जायबन व्हायला लागलेली आहे कुस्ती. प्राचीन कालामध्ये कुस्तीचे चार हो आणि खालून निघाला तो संतोष. टाळ्या पाहिजे, टाळ्या. घुटना घुटना ठेवलेला होता आणि त्यातून निसटतो तो श्रीपती कर्णवार. टाळ्या टाळ्या टाळ्या. आपलं खऱ्या अर्थानं कौतुक आहे अशी कुस्ती. शामराव माने वस्तादांचा सत्कार घेतला का हो? का राहिला? बर, घेतलाय ना? हा, नाहीतर करणारे पाठीमागचे हिरे दिसत नाहीत अशी परिस्थिती होती. हा. हरिभाऊ चोरामले आपला सत्य चालू आहे, बोट धरायची नाही.
कुस्ती निकाली करायला लागणार आहे.
बाळासाहेब पवार आपलाही सत्कार होतोय सांगितलेला आहे, ग्रामस्थांनी सांगितलेला आहे. हरिभाऊ चोरामले. दिनकर जाधव आपलाही सत्कार होतोय. आप्पासाहेब चोरामले आणि पुन्हा घुटना ठेवलेला आहे संतोष सुतारना. घुटना ही संतोषची ख्यासियत बरं का. व्यंकाप्पा बुरुडांची आठवण या ठिकाणी येते. व्यंकाप्पा बुरुडा दक्कन का काला पहाड म्हटलं जात होतं. दक्कन का काला मारुती म्हणजे व्यंकाप्पा बुरुडा. आणि सगळ्या पहलवानांची बैठक घेतली. चिराग गुजरशी कोण लढणार? आतकडे लावण्याचा प्रयत्न. व्यंकप्पा बुरुड पुढे आले आणि म्हणले मी लढतो. व्यंका उपटून काढणारे व्यंकप्पा बुरुड होते. राजाराम महाराजांच्या मार्गदर्शनात ही कुस्ती चाललेली आहे. पडला कसा यापेक्षा लढला कसा याला महत्व आहे.
काय झालंय?
आणि घुटनाडावरती पंचांनी विजय घोषित केलेला आहे. संतोष सुतार घुटनाडावरती विजय झालेला आहे. पत्रकार बांधव नोंद घ्या.
उपस्थित असलेले सर्व सर्वांनी आस्वाद घ्यायचा आहे. पुनश्च एकदा सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो. कार्यकर्त्यांना विनंती आहे, मंदिराजवळ महाप्रसाद वाटपासाठी आपण जायचं आहे.
ए शरद, त्यांना बोलव.